कृष्णा नदीच्या स्वच्छतेसाठी निर्धार फाउंडेशनचे अध्यक्ष राकेश दड्डणावर यांच्या पुढाकाराने सांगली शहरात भव्य रॅलीचे आयोजन करण्यात आले. जिल्हाधिकारी अशोक काकडे यांच्या हस्ते या रॅलीचे उद्घाटन पार पडले. विशेष बाब म्हणजे जिल्हाधिकारी स्वतः सुरुवातीपासून शेवटपर्यंत या रॅलीत सहभागी राहिले. जयतु कृष्णे या अभियानाची औपचारिक सुरुवात या रॅलीमधून करण्यात आली. सांगलीकरांचा उत्स्फूर्त सहभाग यामध्ये दिसून आला. सकाळी मारुती चौकातून सुरू झालेली रॅली सरकारी घाटापर्यंत फलक, घोषवाक्ये आणि स्वच्छतेचा संदेश देत पुढे सरकली. विविध सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक क्षेत्रातील मान्यवरांनी यावेळी सहभाग घेतला होता. गेल्या 2600 दिवसापासून स्वच्छतेच्या कार्यात सातत्याने कार्यरत असलेले राकेश दड्डणावर यांनी या रॅलीमध्ये कृष्णा नदी स्वच्छतेसाठी अधिक व्यापक स्तरावर चळवळीची सुरुवात केली. सांगली जिल्ह्यातील प्रत्येक गावात जाऊन नदी स्वच्छतेसाठी विशेष मोहिमा राबविण्याचा निर्धार त्यांनी यावेळी व्यक्त केला.
नमस्कार. आज कृष्णा नदीच्या साक्षीनं कृष्णा नदीच्या काठावरती कृष्णामाई स्वच्छता रॅली संपन्न झाली. या रॅलीला कृष्णामाईच्या सुपुत्रांनी अभूतपूर्व प्रतिसाद दिला. हजारो लोकांनी आज कृष्णा नदीला वाचवण्यासाठी पुढाकार घेतला. हे बघून खरोखर ऊर भरून आला. परंतु ही लढाई इथंच थांबलेली नाही. खऱ्या अर्थानं आजपासून ही लढाई सुरुवात झाली आणि आज आपण उगमापासून संगमापर्यंत कृष्णा नदी स्वच्छ, प्रदूषणमुक्त करण्यासाठी जयतु कृष्णे या अभियानाची सुरुवात केलेली आहे. या अभियानाच्या माध्यमातून तात्पुरत्या स्वरूपामध्ये सांगली जिल्ह्यामध्ये कृष्णा नदीचा जिथं सुरुवात होते तिथून शेवटपर्यंत, म्हणजे वाळवा तालुक्यापासून मिरज तालुक्यापर्यंत नदीकाठच्या भागामध्ये दर रविवारी स्वच्छता करणे, नागरिकांना प्रबोधन करणे आणि प्रशासनाशी समन्वय साधून प्रशासकीय पातळीवर काही गोष्टी करणे, अशा पद्धतीनं आपण कामकाज करणार आहोत. यामध्ये प्रथम नागरिकांनी जागरूक, द्वितीय प्रशासनानं, अशा पद्धतीनं ताळमेळ करून आम्ही येणाऱ्या काळामध्ये कृष्णा नदीला स्वच्छ, समृद्ध आणि प्रदूषणमुक्त करण्यासाठी शेवटच्या घटकापर्यंत लढा देत राहणार आहे.